नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या स्पर्धा परीक्षा विशेष या यूट्यूब चॅनलवर. सर्वप्रथम तुम्ही जर चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून घ्या. आज आपल्या अतिशय महत्त्वाच्या प्रश्नाचा सराव संच 21, त्यामधील प्रश्न क्रमांक 1, महाराष्ट्रातील स्पर्धा परीक्षेचे नियोजन कोण करते? ऑप्शन दिलेत निर्वाचन आयोग, महाराष्ट्र लोकसेवा आयोग, केंद्रीय लोकसेवा आयोग की मंत्रिमंडळ. तर याचं योग्य उत्तर आहे ऑप्शन बी महाराष्ट्र लोकसेवा आयोग. प्रश्न क्रमांक 2, शिवरायांचा राज्याभिषेक कोणत्या किल्ल्यावर झाला? ऑप्शन दिलेत रायगड, राजगड, पन्हाळगड आणि प्रतापगड. तर याचं योग्य उत्तर आहे ऑप्शन ए रायगड. प्रश्न क्रमांक 3, महात्मा गांधीजींचे राजकीय गुरु म्हणून खालीलपैकी कोणत्या व्यक्तीस ओळखले जाते? ऑप्शन दिलेत बाळ गंगाधर टिळक, गोपाळकृष्ण गोखले, दादाभाई नौरोजी आणि गोपाळ गणेश आगरकर. तर याचं योग्य उत्तर आहे ऑप्शन बी गोपाळकृष्ण गोखले. प्रश्न क्रमांक 4, तिसरे इंग्रज मराठा युद्धातील मराठ्यांचे सेनापती कोण होते? ऑप्शन दिलेत त्र्यंबकजी ठेंगळे, गंगाधर शास्त्री, बापू गोखले आणि यशवंतराव होळकर. तर याचं योग्य उत्तर आहे ऑप्शन सी बापू गोखले. प्रश्न क्रमांक 5, स्वतंत्र भारतातील पहिले भारतीय गव्हर्नर जनरल कोण होते? ऑप्शन दिलेत लॉर्ड माउंटबॅटन, सी राजगोपालचारी, राजेंद्र प्रसाद आणि वॉरेन हेस्टिंग. तर याचं योग्य उत्तर आहे ऑप्शन बी सी राजगोपालचारी. प्रश्न क्रमांक 6, शिवरायांनी सर्वात प्रथम कोणता किल्ला जिंकला? ऑप्शन दिलेत तोरणागड, लोहगड, राजगड आणि पन्हाळगड. तर याचं योग्य उत्तर आहे ऑप्शन ए तोरणागड. प्रश्न क्रमांक 7, दत्त महात्म्य हा 7000 ओव्यांचा ग्रंथ कोणी लिहिला? ऑप्शन दिलेत उमाजी नाईक, वासुदेव बळवंत फडके, स्वामी दयानंद सरस्वती आणि दामोदरपंत चाफेकर. तर याचं योग्य उत्तर आहे ऑप्शन बी वासुदेव बळवंत फडके. प्रश्न क्रमांक 8, भारताचे गव्हर्नर जनरल केव्हापासून व्हाईसरॉय म्हणून ओळखले जाऊ लागले? ऑप्शन दिलेत 1855, 1856, 1857 की 1858. तर याचं योग्य उत्तर आहे ऑप्शन डी 1858. प्रश्न क्रमांक 9, मासाहेब जिजाऊ यांच्या वडिलांचे नाव काय होते? ऑप्शन दिलेत धनाजी जाधव, लखुजीराव जाधव, दत्ताजी जाधव आणि हंबीरराव जाधव. तर याचं योग्य उत्तर आहे ऑप्शन बी लखुजीराव जाधव. प्रश्न क्रमांक 10, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांनी महाड येथे 14 तळ्याचा सत्याग्रह कोणत्या वर्षी केला? ऑप्शन दिलेत 1930, 1925, 1927 की 1923. तर याचं योग्य उत्तर आहे ऑप्शन सी 1927. प्रश्न क्रमांक 11, नर्मदा नदीची एकूण लांबी किती किलोमीटर आहे? ऑप्शन दिलेत 1234, 1126, 1312 की 1467. तर याचं योग्य उत्तर आहे ऑप्शन सी 1312 किलोमीटर.
प्रश्न क्रमांक 12, मेळघाट व्याघ्र प्रकल्प खालीलपैकी कोणत्या जिल्ह्यात आहे? ऑप्शन दिलेत यवतमाळ, गडचिरोली, भंडारा आणि अमरावती. तर याचं योग्य उत्तर आहे ऑप्शन डी अमरावती. प्रश्न क्रमांक 13, झाशीचे राज्य कोणत्या साली दत्तक वारसा नामंजूर करून खालसा करण्यात आले? ऑप्शन दिलेत 1845, 1849, 1853 की 1856. तर याचं योग्य उत्तर आहे ऑप्शन सी 1853. प्रश्न क्रमांक 14, महाराष्ट्रातील कोणत्या शहराजवळ माथेरान प्रसिद्ध घाटमाथा आहे? ऑप्शन दिलेत नेरळ, नेरूळ, कोल्हापूर, लोणावळा, खंडाळा. तर याचं योग्य उत्तर आहे ऑप्शन ए नेरळ. प्रश्न क्रमांक 15, धारासना सत्याग्रहाचे नेतृत्व कोणी केले? ऑप्शन दिलेत सरोजिनी नायडू, कुर्बान हुसेन, महात्मा गांधी आणि मौलाना आझाद. तर याचं योग्य उत्तर आहे ऑप्शन ए सरोजिनी नायडू. प्रश्न क्रमांक 16, रेहेकुरी अभयारण्य हे खालीलपैकी कोणत्या जिल्ह्यात आहे? ऑप्शन दिलेत रायगड, सिंधुदुर्ग, अहिल्यानगर आणि नाशिक. तर याचं योग्य उत्तर आहे ऑप्शन सी अहिल्यानगर. प्रश्न क्रमांक 17, खालीलपैकी कोणत्या जिल्ह्यात चामड्याचा वस्तू बनवण्याचा उद्योग मोठ्या प्रमाणावर चालतो? ऑप्शन दिलेत कोल्हापूर, सातारा, रत्नागिरी आणि सिंधुदुर्ग. तर याचं योग्य उत्तर आहे ऑप्शन ए कोल्हापूर. प्रश्न क्रमांक 18, आशिया खंडातील सर्वात मोठी धान्याची बाजारपेठ कोठे आहे? ऑप्शन दिले तुमसर, सांगली, नाशिक आणि भंडारा. तर याचं योग्य उत्तर आहे ऑप्शन ए तुमसर. या ठिकाणी आशिया खंडातील सर्वात मोठी धान्याची बाजारपेठ आहे. प्रश्न क्रमांक 19, खानापूर पठार कोणत्या जिल्ह्यात आहे? ऑप्शन दिले सातारा, सांगली, कोल्हापूर आणि सोलापूर. तर याचं योग्य उत्तर आहे ऑप्शन बी सांगली. आणि आजचा शेवटचा प्रश्न, प्रश्न क्रमांक 20, महाराष्ट्रातील पहिले फुलपाखराचे गाव परपोली कोणत्या जिल्ह्यात आहे? ऑप्शन दिलेत रत्नागिरी, सिंधुदुर्ग, रायगड आणि पालघर. तर याचं योग्य उत्तर आहे ऑप्शन बी सिंधुदुर्ग.